ठीक. विजय, एक बाईट घे.
वंचित बहुजन आघाडीचा.
नाही नाही बाईट घ्यायची. प्रभाग क्रमांक अकरामध्ये वंचित बहुजन आघाडीचा आज प्रथमतःच आपल्या अ, आ- आघाडीचा एक उमेदवार या ठिकाणी उभारलेला आहे. त्याच्या विजयाची आपण किती गॅरंटी किती देत आहे?
शंभर टक्के गॅरंटी आहे आपल्याला, कारण का बाळासाहेबाचे विचार आणि बाळासाहेबावर मानणारा वर्ग या ठिकाणी भरपूर आहेत. आमचे कार्यकर्ते इथले सक्षम आहे ती प्रचारामध्ये अग्रेसर करून आहे ना, प्रचारामध्ये विजय निर्माण होईल अशी त्यांनी प्रचाराची रणधुमाळी गाठलेली आहे. त्यामुळे आम्हाला विजय शंभर टक्के यशाची खात्री आहे या ठिकाणी.
अ, या ठिकाणच्या जर तुमचा उमेदवार या ठिकाणी निवडून आला तर त्या उमेदवाराच्या मार्फत तुम्ही या ठिकाणी कोणकोणत्या काम कामे येथील नागरिकांची करसाल?
ग्रामीणमध्ये तर स्वच्छ पाणी मिळायला पाहिजे, गटारीची व्यवस्था नाही, लाईट बिल लाईटची व्यवस्था नाही अशा. आणि दलित मार्फत दिल्ली म्हणा, महाराष्ट्र शासनाच्या म्हणा, जेवढ्या जेवढे ना आर्थिक फंड मिळेल त्या फंडातनं आपल्या विभागाचा विकास करण्याचा आमच्या मनोधैर्य आहे.
अ, तरी या ठिकाणी आता सध्या अ, बरेच असे मातब्बर राजकीय मंडळींनी इथं जोर लावलेला आहे. तर या ठिकाणी एक एकंदरीत सुरुवातीपासूनच वंचित बहुजन आघाडीचं या ठिकाणी सभा किंवा इतर काही मिटिंग झालेल्या नाहीत, त्याची काय कारणं सांगाल?
नाही, होम टू होम प्रचार आमच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे आणि जे प्रस्थापित आहेत त्यांना हे सर्व जनता वैतागलेली आहेत. महागाई आहे, शासनाने ना रॉकेल बंद केलं आहे, गॅस स्वस्त म्हणून देतो म्हणले, आता गॅसचे भाव वाढलेले आहेत, पेट्रोलचे भाव वाढलेले आहेत, ती अन्नधान्याचे भाव वाढलेले आहेत, डाळीचे भाव वाढलेले आहेत. ती ह्या महागाईला वैतागलेले लोक आहेत हे. आणि आत्तापर्यंत ज्या सुविधा ग्रामीणमध्ये व्हायला पाहिजे त्या ग्रामीणमध्ये झालेले नाहीत. जनता त्यांच्या राजकारणाला वैतागून वंचित आघाडीला पर्याय म्हणून पाहत आहे.
तरी आता अ, जे उर्वरित चार जागा आहेत, या उर्वरित चार जागा ओपनसाठी खुल्या झालेल्या आहेत, त्या ठिकाणी आपल्या बहु वंचित बहुजन आघाडीचे काही उमेदवार उभे राहतील का?
शंभर टक्के उभे राहतील. ते ओपन झालेले ज्या जागा आहेत ते ओबीसीच्या आहेत आणि आम्ही पक्षामार्फत ओबीसीच्याच उमेदवार देण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू आणि ओबीसीला न्याय देण्याचा प्रयत्न करू.
अ, शेवट शेवटचा प्रश्न की या ठिकाणी आपण वैराग या शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीचे दोनच उमेदवार उभा केले, तुम्ही अन्य इतरही ठिकाणी उभा करू शकत होता, ते का इतर का नाही केले?
आम्हाला कमी वेळ मिळालेला आहे आणि आमच्याकडे जे उमेदवार होते त्यांचे काहीचे थोडे कागदपत्र अपुरे होते आणि काहीचे ना जे टॅक्स वगैरे बाकी होते, त्यामुळं आम्हाला उमेदवार निवडीच्या थोड्या अडचणी आलेत. पण दोन उमेदवार दिले ते सक्षम आहेत आणि दोन्ही बी उमेदवार निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे.
बहुजन आघाडीचा.